मालवाहू जहाज आग लागल्यानं पॅसिफिक महासागरात एक मालवाहू जहाज बुडाले. मॉर्निंग मिडास नावाचं हे जहाज 3000 नवीन वाहनं घेऊन मेक्सिकोला जात होते. जहाजात सुमारे 800 इलेक्ट्रिक वाहनं देखील होती. आगीनंतर दुसऱ्या जहाजानं क्रू मेंबर्सना वाचवले. आग इतकी भीषण होती की ती विझवता आली नाही. लंडन स्थित शिपिंग कंपनी झोडियाक मेरीटाईमच्या मते अलास्कातील अल्युशियन बेट साखळीजवळील आंतरराष्ट्रीय पाण्यात जहाज बुडाले आहे. असोसिएटेड प्रेसच्या मते खराब हवामानामुळे आग वाढली. त्यानंतर जहाज पाण्यात एका बाजूला झुपले आणि नंतर ते बुडाले. प्रशांत महासागरात मालवाहू जहाज बुडाले. मॉर्निंग मिडास नावाचं हे जहाज जमिनीपासून 415 मैल अंतरावर 16,404 फूट खोलीवर बुडाले. मालवाहू जहाज समुद्रात बुडाल्यानंतर US coast गार्डच्या प्रवक्त्यानं सांगितले की जहाजाच्या मागील बाजूस इलेक्ट्रिक वाहनांनी भरलेल्या डेकमधून धुराचे मोठे ढग बाहेर येताना दिसत आहेत. अधिकारी कॅमेरॉन स्नेल म्हणाले की प्रदूषणाशी संबंधित कोणत्याही समस्येला तोंड देण्यासाठी अमेरिकन तटरक्षक दलाची जहाजे पूर्णपणे सज्ज आहेत. कॅमेरॉन स्नेल म्हणाले की प्रदूषण किंवा ढिगारा नियंत्रित करण्यासाठी मालवाहू जहाज बुडालेल्या भागाजवळ बचाव टग तैनात करण्यात आले आहेत. एपीनुसार जहाजाची व्यवस्थापन कंपनी झोडियाक मेरीटाईम अतिरिक्त मदतीसाठी प्रदूषण प्रतिसाद वाहनं देखील पाठवेल. प्रशांत महासागरात मालवाहू जहाज 3 जून रोजी अलास्का किनाऱ्यापासून सुमारे 300 मैल अंतरावर 700 फूट मालवाहू जहाजाला आग लागली. मालवाहू जहाजानं आगीबद्दल आगीतीचा इशारा पाठवला. त्यानंतर US तटरक्षक दलानं कॉलला प्रतिसाद दिला. तटरक्षक दलानं पुष्टी केली आहे की कोणतीही दुखापत झाली नाही. जहाजावरील 22 लोकांना लाईफ बोटनं बाहेर काढण्यात आले. आग लागलेल्या मालवाहू जहाजाजवळ असलेल्या एका व्यापारी सागरी जहाजानं क्रू सदस्यांना वाचवले. Bureau news, Kokanshahi.